नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मराठा आरक्षण योद्धे मनोज दादा जरांगे पाटील हे मुंबईकडे निघालेले आहेत. 29 ऑगस्ट 2025 रोजी आमरण उपोषण सुरू होणार आहे. तर 27 तारखेला मनोज दादा हे आंतरवली सराटीमधनं निघालेले आहेत. त्यांचा पहिला मुक्काम जो आहे हा शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे आणि मावळ तालुक्यामधनं लाखो करोडो मराठा हा मुंबईकडे निघालेला आहे. आणि गेल्या वर्षी म्हणजे 26 जानेवारी 2024 रोजी हे आंदोलन होतं. या आंदोलनाच्या प्रसंगी मावळ तालुक्यामधले प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक अतुल खंडूजी वायकर, शिवराज हॉटेलचे मालक, त्यांच्या वतीनं 3000 लोकांसाठी पुलाव बनवण्यात आला होता. आणि याही वर्षी मराठा आंदोलक हे मुंबईकडे जात असताना त्यांच्यासाठी फळं आहेत, पाण्याच्या बॉटल आहेत आणि मुंबईत गेल्यानंतर त्यांना थंडी वाजू नये यासाठी ब्लँकेट वाटप करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी बीड जिल्ह्यामधनं, धाराशिव जिल्ह्यामधनं आणि महाराष्ट्रामधनं लाखो करोडो मावळे हे आता मराठे मुंबईकडे निघालेले आहेत. तर प्रत्यक्षात या ठिकाणी ज्यांच्या वतीनं या आंदोलकांची जी व्यवस्था करण्यात आलेली आहे ती जाणून घेतोय. अतुल खंडूजी वायकर आहेत. काय सांगाल, गेल्या वर्षी पण तुम्ही मराठा आरक्षणाच्या या लढाईमध्ये खारीचा वाटा उचलला होता आणि याही वर्षी तुम्ही तुमच्या वतीनं आपल्या बांधवांसाठी ही व्यवस्था केली, काय सांगाल?
नमस्कार. गेल्या 2024 साली मनोज जरांगे साहेब यांच्या पाठिंब्यासाठी आम्ही मावळवासी आहेत, तसेच मावळातील सर्व हॉटेल व्यावसायिक यांच्या वतीने जागोजागी ठिकठिकाणी चौका चौकात जेवण असेल, फळं वाटप असेल, बिसलेरी असेल, याचं आयोजन मोठ्या प्रमाणात केलं होतं की जाताना आपला एकही माणूस उपाशी न जायला पाहिजे. तसेच त्यानुसार आज ह्याही वर्षी आम्ही बिसलेरीचे पाणी बॉटल असेल, ब्लँकेट असेल, फळं वाटप असेल, हा छोटासा एक कार्यक्रम घेतलाय. मी आपली फुल नाही फुलाची पाकळी तरी मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या आज आपण काहीतरी देणं लागतो, यासाठी आपला वाटाही महत्वाचा आहे आणि प्रत्येकाने आपल्या मावळवासियाने काही ना काही केलं पाहिजे. आणि जरूर आज आणि उद्या सर्व मावळ नाही महाराष्ट्रातील संपूर्ण लोकांनी मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी हजर झाले पाहिजे.
मागील वर्षी मसाजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांनी तुमच्या हॉटेल शिवराजचे जे स्तुत्य उपक्रम होता त्या उपक्रमाच्या प्रसंगी उपस्थित राहिले होते आणि तुमच्या हॉटेलचं तुमचं कौतुक केलं होतं, तो क्षण.
आता दिवंगत संतोषजी देशमुख यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर की ते मस्साजोगचे सरपंच आहे, त्यावेळी आला आम्हाला सांगितलं होतं आम्ही मस्साजोगचे सरपंच आहे, पण त्यावेळी आपल्याला एवढं वाटून नाही, पण ते आज आपल्यात नाही, पण त्यावेळी त्यांची कीर्ती काय आहे आणि त्यांनी काय केलंय ते आज आपल्याला कळतंय.
तर हे आंदोलक आहेत, आंदोलकाकडनं जाणून घेणार आहोत. तर काय नाव तुमचं आणि काय तुम्ही मुंबईला निघालात, काय भावना आहेत तुमच्या?
माझं नाव चंद्रकांत नामदेव गादरे. मी आष्टी तालुक्यातून पिंपळा या गावावरून आम्ही म्हणजे मोर्चाला चाललेलो आहोत. भावना माझी, आमची म्हणजे सगळ्यांची मराठा बांधवांची एकच भावना आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून देशामध्ये अनेक खासदार मराठा होऊन गेले आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर आमदार जर झाले तर मराठे, पण मराठ्याच्या आरक्षणबाबत सगळ्यांनी दुर्लक्ष केलं आणि तो प्रश्न आजच म्हणजे त्यांनी भिजत ठेवला. कारण त्यांना मराठ्यांचं चांगलं करायचं नाही, मराठ्यांच्या मुलांचं चांगलं करायचं नाही, यांचा फक्त मताकरता वापर करून घ्यायचा आणि मत वापर करून झाला, एकदा निवडून आले की मग हे बाकीच्या पाठीमागं पाहायला, बाकीच्या समाजाच्या पाठीमागं पाहायला मोकळे झाले. असं करीत करीत त्यांनी आजपर्यंत गेलं ना. आम्हाला जे जेवढे नेते मराठा समाजाच्या बाबतीत पुढाकार घेतला तर ते त्यांचे बरेचसे म्हणजे बलिदान बी झाले, म्हणजे अण्णा पाटील सारखे त्यांचे म्हणजे बलिदान बी झाले, ते खून बी झाले त्यांचे, काही मेले बी. पण जरांगे पाटलाच्या रूपाने आम्हाला आज महाराष्ट्रामध्ये असं नेतृत्व मिळालं की ते कोणालाही म्हणजे राजकारणी लोकांना मॅनेज होत नाही, कोणाला सुद्धा जवळ येऊन देत नाहीत. ते मुख्यमंत्री असून द्या, कडेसोट बोलणं आणि काहीच त्यांनी संपत्ती मिळाली नाही, अगदी परिस्थिती गरिबीची आहे. त्यामुळे ते 2.5 वर्ष आज लढायला लागले आमच्यासाठी, मग आम्ही त्यांच्यासाठी मरायला बी तयार येतं. आज जे आम्ही मुंबईला आलो मोर्चा घेऊन, आज शेवटच्या टोकाच्या भूमिका घेऊनच आलेलो होतो. त्यांनी आजारात मैदानात परवानगी देऊन द्या, मुंबईमध्ये येऊन द्या, नाही येऊन द्या, पण आम्ही आरक्षणचा प्रश्न सुटल्याशिवाय माघारी जाणार नाहीत. त्या मतावर आम्ही ठाम ठाम येतं. याच्याकरता तर आज जो आमचा एवढा जे मराठा समाज आलेला आहे, आज एक माणसाच्या याच्यावर आले की तेवढंच त्यांना सुद्धा त्यांच्या जेवढं मुंबईमध्ये येणं म्हणजे जरांगे पाटलांना काही सोपं नाहीये, त्यांच्या जीवाला तेवढाच धोका आहे, पण त्यांच्या जीवाला धोका आम्ही होऊन देणार नाही. आम्ही त्यांच्या पाठीमागे सगळे मराठा बांधव उभे येतं. काही जरी झालं जरांगे पाटलाला तर त्याचे परिणाम हे सरकारला भोगावे लागतील. त्याच्याकरता सरकारने हा प्रश्न ताबडतोब मिटावा आणि आम्हाला आरक्षण मिळावं, हीच आमची म्हणजे प्रमुख मागणी आहे.
काय नाव तुमचं, काय सांगतात?
योगेश शेळके, आष्टी तालुक्यातील सुंबेवाडी गाव येथील मी सरपंच आहे. आम्ही जवळजवळ एक गावातील 10 गाड्या घेऊन मोर्चासाठी चाललेलो आहेत आणि आम्ही आरक्षण मिळे नाही, जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतच राहणार, आरक्षण घेऊनच गावात जाणार. गावातल्यांना पण आम्ही असं सांगितलंय, आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही गावाकडे येणार नाहीत. आम्ही जात असताना इधर शिवराज हॉटेलचे मालक यांनी जो एक उपक्रम राबवलाय त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
काय नाव तुमचं, काय?
मी पवार शरद, आष्टी तालुक्यातून आलो आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही.
तर काय तुमचा कसा प्रवास आहे? मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, मावळापासून पावसाला सुरुवात होते, तर तुम्ही गावाकडनं निघालात तेव्हापासून काय व्यवस्था कशा पद्धतीनं?
जागी जागी आपले मराठा बांधव अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आमची व्यवस्था चालू आहे.
तर हे मुंबईच्या दिशेने लाखो करोडो मराठे हे आता आंदोलनासाठी जात आहेत आणि मावळ तालुक्यातील जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेस या शिवराज पॅलेसच्या ठिकाणी स्तुत्य उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मावळ तालुक्यामध्ये जे स्थानिक नागरिक आहेत यांच्यामध्ये एक वेगळा उत्साह आहे. तर या ठिकाणी गुलाब घारे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं काय सांगाल, काय मावळ तालुक्यामधनं किती लोक निघतात आणि कशी व्यवस्था चालली?
सबंध महाराष्ट्रामध्ये गाजत असलेले हॉटेल शिवराज आणि या शिवराज हॉटेलचे संस्थापक अध्यक्ष आमचे बाचे अतुलजी वायकर यांनी या ठिकाणी मुंबईला जाणाऱ्या जरांगे पाटलांच्या समर्थकांसाठी पाणी वाटप, फळं वाटप आणि ब्लँकेट वाटप असा मोठा उपक्रम ठेवलेला आहे. गेल्या काळातही त्यांनी खूप मोठं सहकार्य या ठिकाणी केलं होतं. मला असं वाटतं जरांगे दादा हे मराठीच्या लेकरांची जी फसवणूक गेले अनेक वर्ष होते, या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचे आमदार खूप आहेत, पण आमचं दुर्दैव आहे निवडून गेल्यानंतर ते मराठ्यांना विसरलेत आणि अशा या मराठी आमदारांनी मराठ्यांच्या मागं उभं न राहणं हे आपल्यासाठी दुर्दैव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र घडवला, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी या मुंबईत महाराष्ट्रांसाठी खूप मोठं कार्य केलं, महाराष्ट्रात केलं. त्याचप्रमाणे आता जरांगे दादा या महाराष्ट्रातील आरक्षणासाठी, मराठ्यांच्या लेकरांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी जो आपल्या जीवाचं बलिदान करण्यासाठी आज मुंबईला निघालेले आहेत. मला वाटतं दादा आत गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही किंवा त्यांची अंत्यबॉडी आली तरी हरकत नाही. कारण आज स्वतःची मुलगी, पत्नी ज्यावेळेस आम्ही मीडिया समोर रडताना पाहिली, मला असं वाटतं या महाराष्ट्रात मराठ्यांचं एवढं मोठं दुर्भाग्य आहे की छत्रपतींच्या काळात देखील जिजाऊ मातेने जो पुत्र दिला त्यांनी महाराष्ट्रातल्या महिलांना रडू दिलं नाही, पण या ठिकाणी मात्र मराठ्यांच्या राज्यात मराठ्यांची पत्नी या मराठ्याच्या पतीसाठी रडते, हे खूप मोठं दुर्भाग्य आहे. आणि या सरकारला केव्हा कळणार? केवळ हेच सरकार नाही तर अनेक सरकार गेली, या सर्व हरामखोरांनी आतापर्यंत या मराठ्यांसाठी काहीही केलं नाही. मला असं वाटतं अतुलजी वायकर यांनी जो उपक्रम राबवला आहे त्याला मी धन्यवाद देतो आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी मावळवासीय खूप मोठ्या प्रमाणात आहे अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी राजू जाधव आहे, जालना जिल्ह्यातून उटवत गावातून बोलतोय. उटवत गावातून आलेलो आहे आणि मागच्या वर्षी पण 11 दिवस जरांगे दादासोबत रॅलीमध्ये होतो. आमचे सहकारी होते गावातून जवळपास आमची 40-45 मनुष्य नेतृत्व केलं होतं. या संदर्भामध्ये असं होतं की आपल्याला जे आरक्षण मनोज जरांगे संदर्भामध्ये मनोज जरांगे जे आता ज्यांनी जे नेतृत्व घेतलेलं आहे याच्या संदर्भामध्ये दादांनी एकदम चांगलं शेतकऱ्यासाठी म्हणा, आपल्या मराठी समाजासाठी एकदम चांगलं नेतृत्व आतापर्यंत नेतृत्व कोणी केलं नाही आणि जे नेतृत्व आपल्याला मिळालं हे म्हणजे आपल्यासाठी एक कुलदैवत म्हणून सनी आपण त्याला स्वीकार करत आपण कोण्या राजकारणाला पाठिंबा न देता आपण आपल्या समाजाच्या हितासाठी आपण मनोज जरांगे दादाला पाठिंबा देत आहोत. आणि त्यासाठी जर मनोज जरांगे दादाला जर साध्या केसाला जर धक्का लागला तर पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. या सरकारने याची जाणीव ठेवावी. आणि आज एका दिवसामध्ये शासनाने तात्काळ या आंदोलनाची दखल घेऊन आता पुन्हा परत महाराष्ट्राला जाळपोळ न करण्याकरता तात्काळ आरक्षण लागू करावे, अन्यथा जे आलेले मराठा समाज आलेला वर्ग आहे आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही. किंवा आतापर्यंत जे घटना घडल्या, या घटना घडल्या फक्त केवळ आरक्षणामुळेच जे घडलेले आहे, अत्याचार झाले आहे. जे आपल्या समाज बांधवावर आतापर्यंत इतर समाज बांधवांनी अत्याचार केले हे केवळ फक्त राजकारणी लोकांच्या संदर्भामध्ये झालेले. त्यामुळे आज आरक्षण मिळणे हे आपल्या मराठी समाजासाठी अत्यंत गरजेचं आहे. आणि शैक्षणिक दृष्ट्या तर आपले मुलं जे समजा 99% मार्क घेऊन सुद्धा आज घरी बेरोजगार आहेत, त्यामुळे आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळणे हे एकदम महत्वाचं आहे. त्यासाठी आपण मुंबईमध्ये आता दाखल होत आहोत. धन्यवाद.
तर काय नाव तुमचं, काय सांगाल?
जय शिवराय. मी बाळासाहेब शिंदे, सावरगाव घाट, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथून ह्या आरक्षणाच्या ह्याच्याकरता आलेला आहे. मी एकदम सामान्य साधा माणूस आहे. आपल्याला इतकं म्हणजे नॉलेज नाही यातलं, तरी बी मी बोलतो, कारण इतक्या दिवस झालं ह्याच्यासाठी आम्ही अख्खी जनता लढते, पण ह्याच्यात काही मार्गदर्शन निघत नाही. म्हणून घरचे म्हणले तुम्ही कुठं चाललात? मी म्हणलं मी चाललो मुंबईला. तर घरचे म्हणले येणार कधी? मी म्हणलं आलो तर तुमचा, गेलो तर जरांगे पाटलासाठी, समाजासाठी. या एवढं. जय शिवराय.
तर या ठिकाणी अतुलजी वायकर यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येत आहेत आणि जे मराठा बांधव मुंबईकडे निघालेले आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी ब्लँकेट, पाण्याच्या बॉटल, फळ वाटप घेण्यात येत. तर
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
तर या ठिकाणी जी अँब्युलन्स चालक आहेत, अँब्युलन्स चालकाकडनं आम्ही जाणून घेणार आहे, जे आंदोलक मुंबईकडे जात आहेत त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यात येत आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
डॉक्टर कोकाटे, पात्रोड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मराठा हृदय सम्राट श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या एका हाकेवर आम्ही धाराशिव जिल्ह्यातून प्रत्येक गावातून 10-10, 25-25 गाड्या घेऊन आलो. आमच्या गावातून 25 गाड्या आलेल्या आहेत. आपल्या आंदोलकांना कुणालाही काही त्रास होऊ नये. कुठलाही त्रास झाला तरी आमच्याकडे पूर्ण सगळी मेडिकल सिस्टीम आम्ही तयार केलेली आहे. ऑक्सिजन सहित सगळं तयार केलेलं आहे. मनोजदादाच्या लढ्याला 100% यश येणार. आम्ही दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत.
तर अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे, गाड्या आहेत आणि ट्रॅक्टर आहेत यामधनं. तर या ठिकाणी आंदोलक जे मुंबईकडे जात आहेत तर यांचा हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर यांच्या वतीनं सन्मानही करण्यात येत आहे आणि त्यांना ब्लँकेट, पाण्याच्या बॉटल आणि फळं वाटप करण्यात येत आहेत. तर या बांधवांना मावळ तालुक्यामधनं भरभरून अशी मदत दिली जात आहे आणि मावळमधनं पण हजारो लाखो बांधव हे मुंबईकडे निघालेले आहेत.
एक मराठा, एक मराठा.
तर मुंबईमध्ये गेल्यानंतर या मराठा बांधवांना आंदोलन करताना थंडी वाजू नये यासाठी ब्लँकेट आणि पिण्याच्या पाण्याच्या बॉटल आणि फळ वाटप करण्यात येत आहे. तर प्रत्येक मराठा बांधवांना या ठिकाणी ब्लँकेट, केळी आणि पाण्याच्या बॉटल ह्या वाटप करण्यात येत आहे. आणि मावळ तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी वडगाव तळेगाव फाटा असेल, तळेगाव असेल आणि सोमाटणे फाटा, प्रत्येक ठिकाणी या नागरिकांना नाश्ता असेल, जेवणाची सोय असेल, तसंच शिवराज पॅलेसमध्ये या ठिकाणी नागरिकांसाठी आंघोळीची आणि बाथरूम, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.